पंढरपूर वारीमध्ये वारकरी बंधू यांना कंपनीचे वेदनानाशक पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड ठाणे गेल्या एकोणीस वर्षापासून अखंड आषाढी वारीमध्ये सेवा करत आहे. पंढरपूर वारीमध्ये वारकरी बंधू यांना कंपनीचे वेदनाशामक तेल क्युरॉन ऑइल या तेलाने वारकरी बंधू यांची मोफत मालिश करण्यात आली. पितांबरी कंपनीची संपूर्ण टीम तीस जूनला ठाणे येथून रवाना झाली. या टीमला शुभेच्छा देण्याकरिता श्रीफळ वाढवून कंपनीचे प्रमोशनल ॲक्टिव्हेशन मॅनेजर दीपक मेढेकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या टीमबरोबरच इव्हेंट प्रमुख दीपक मेढेकर तसेच सुपरवायझर किशोर शिवले, योगेश विश्वासराव, विद्याराव विद्याधर घोलप, मनोज धाडवे, योगेश पानप, दीपक यादव, प्रवीण यादव, सोहम शिंदे, उमेश गुडेकर उपस्थित होते. पहिला टप्पा भवानीपेठ, दुसरा टप्पा दिवेघाट, तिसरा टप्पा सासवड असे मुक्कामाचं ठिकाण करत करत तुकाराम महाराज पालखी सोहळा यामध्ये पण वारकऱ्यांची सेवा करण्यात आली. तसेच संत सोपान काका यांच्याही पालखीमध्ये बारामती वारकऱ्यांची मालिश करण्यात आली. संत गजानन महाराज यांच्या पालखीबरोबरच सोलापूरमध्येही वारकरी बंधूंचे क्युरॉन तेलाने मालिश करण्यात आली. ही सेवा सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत अत्यंत मोफतरित्या करण्यात आली.